या मावशी.
सुखी राहा, सुखी राहा, सुखी राहा. असू द्या, असू द्या, असू द्या, असू द्या, असू द्या, असू द्या, सुखी राहा. <laughs> वारीला म्हणायचं का काय?
वय तुम्ही बी येताय वारीला?
काय मी येऊन वारीला आणि काय करू? अरे तुझा इट्टल असतो की रात्रंदिवस माझ्या बरोबर इथं सांगतीला. <laughs> आणि मी वारीला आलं तर त्याला एकट्याला मेंढर राखायला जमणार आहे वय. <laughs> चला, आम्हाला बी तिकडच जायचंय, तेवढीच सोबत चला.
चला, चार पावलं तुमच्या संगतीनं गेलं तर तेवढंच पुण्य तरी मिळेल.
काय म्हणला रे?
नाही काय नाही.
शिंदळीच्या पुण्य वाटप करायचं, मी काय वाटप केंद्र उघडलंय भाई इथे? अरे पुण्य कमवायचं असेल तर गाणं म्हण की एखादा देवाचं. आणि
गाणं म्हणू.
वय चला, चल रे. अरे सुकाळीच्या इथं तळ ठोकतो आणि तू
काय झालं आणि ते सांगशील का नाही?
अरे कानूरचं डोंगर वलांडून पलीकडे तळ ठोकाय काय झालं म्हणतो मी तुला?
का ते आणि
का ते आणि तुला सांगून आणि काय उपयोग रे? ती रांड इथं आल्यावर तिला समजून कोण सांगणार म्हणतो मी?
कोण म्हणायची ते?
सांगतो बघ की रे तुला. आता मी या तळाभोवती रिंगण टाकताय बघ एक. त्या रिंगणाच्या बाहेर पाऊल म्हणून टाकायचं नाही बघा कुणी. अगदी हगाय मुताय आली तरी आताच खड्डा खणून बसायचा, शहाणपणा करायचा नाही कुणी. जर पाऊल बाहेर टाकलं तर तुमच्यासाठी मी खड्डा खणताय बघा इथे. बघतोच त्या रांडेकडे आता. अमारे चांडाळणे, माझ्या तळाकडे आलीस तर झिंज्या उपटून हातात देऊन सांगून ठेवतो.
रक्त हवंय मला, रक्त, रक्त दे मला, रक्त.
अगं राण्या सोड की ग, जा की तिकडे, सगळ्या जग पडला ना. पुन्हा माझ्या तळावर दिसशील ना तर थोत्रीत लाट ठेवून देतो बघ एक तुझ्या. चाल चालती हो, जा म्हणतो ना. हट हट, जा की ग.
जा जा म्हणतो ना तुला, जा म्हणतो की का, जा म्हणतो ना तुला, जा म्हणतो की का, हा? जा ना.
अरे ए ए बाळू, अरे काय झालं?
जा.
ए बाळू, अरे काय करून राहिला तू?
तू कशाला उठला आणि बघ की रे, माझ्या तळावरची माणसं मारून ही मेंढ्या राखणार आहे माझी.
ए अरे कुठे रे, कोण म्हणायची ते?
तुझी आजी. झोप की गुमान, नाही तर तुझ्या धोत्रीत लाट ठेवून देतो बागी. झोप झोप रे, झोप.
झोपतोय, झोप झोप रे तू बी झोप की रे.
माझ्या तळावर येत. ए तुला ये मग सांगतो की तुला.